नमस्कार. आज सकाळी सकाळी लवकर जाऊन मच्छी आणलेली आहे, कारण की मला टिफिनसाठी कालवण बनवायचं होतं आणि आज ना मच्छी मार्केटमध्ये वाकटी भरपूर होत्या, त्यामुळे मी वाकटी घेतलेल्या आहेत. तर इंग्लिशमध्ये या मच्छीला बोलतात ribbon fish, कारण की ही अशी लांब लांब असते आणि सुळसुळीत असते ही मच्छी आणि एकदम अशी चांदीसारखी चमकते, खूप छान दिसते. पाण्यात असताना ती फारच छान दिसते आणि आपल्या ताटात असल्यावर तर खूप चविष्ट लागते. तर आज ही मच्छी कशी बनवायची आहे, म्हणजे ही ओली वाकटी आहे आणि सुकट वाकटीसुद्धा मिळते, तीसुद्धा तितकीच टेस्टी लागते. उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू होण्याआधी आम्ही डब्याभर असं सुकट भरून ठेवतो, म्हणजे पावसाळ्याचं टेन्शन राहत नाही. पण आज ओली वाकटी मिळालेली आहे, तर चला आज याचं कालवण कसं बनवायचं आहे पटकन रेसिपी बघून घेऊया. इथे मच्छी मी पूर्णपणे साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. वाकटी हा मासा साफ करण्यासाठी खूप सोपा आहे, कारण की एकच काटा असतो आणि पोटामध्ये खूप घाण पण नसते, त्यामुळे तो खायला सुद्धा छानच असतो आणि साफ करायला सुद्धा सोपाच असतो. तर आता इथे मी थोडंसं मीठ आणि हळद लावून बाजूला ठेवून देते, बाकीची तयारी होते तोपर्यंत. फोडणीसाठी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला लसूण. वाटण बनवण्यासाठी घेतलेलं आहे थोडंसं ओलं खोबरं, एक मिरची, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि अर्धा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे छानपैकी दळून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता फोडणी द्यायची आहे, तर फोडणीसाठी मी हे जे पातेलं आहे याला बोलतात लंगडी, तर तापवून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर लसूण सोडायचं आहे. यामध्ये लसूण हा छान किसून घेतलेला आहे मी, मस्तपैकी दिसतो आणि पूर्ण फ्लेवरसुद्धा छान येतो पूर्ण ह्या कालवणाला. त्यानंतर कांदा टाकून छान असं गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे मी आणि थोडीशी घातलेली आहे हिरवी मिरची आणि त्यानंतर ना फोडणीमध्ये थोडीशी घातलेली आहे कोथिंबीरी. तर पूर्ण फ्लेवर खूप छान येतो, वास खूप छान येतो, त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे यामध्ये. तर हे कालवण ना खूप टेस्टी होतो आणि खूप मज्जा येते खाण्यासाठी भातासोबत गरमागरम. तर यामध्ये मसाला ॲड करूया, 1 चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, त्यानंतर थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आणि बस इतकेच मसाले घेतलेले आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर ना हे जे वाटण दळून घेतलेलं ते घालणार आहे आणि सगळ्या मसाल्यांसोबत हा मसाला, हिरवा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. 2 मिनटं छान असा मस्तपैकी तेलामध्ये परतवायचा आहे तो.
आणि बस थोडंसं परतून झालं की यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि तेच ॲड करते. तर मी हे कालवण खूप जास्त पातळ करणार नाही आहे, त्यामुळे मी फक्त इथे 1 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी घातलेला आहे चिंचेचा कोळ. तर तुमच्याकडे आमसूल असेल तुम्ही आमसूल घालू शकतात किंवा चिंचेचा कोळ घालू शकतात. तर मी ते चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि हे कालवण छान शिजलं ना त्यानंतर उकळत्या कालवणामध्ये हे वाकटी मासे सोडायचे आहेत आणि त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि 5 मिनटं हे कालवण शिजू द्यायचं आहे. आणि शिजत असताना चमचा बिलकुल यामध्ये सारखा सारखा हलवायचा नाही आहे, त्यामुळे काय होतात जे शिजत आलेले मासे आहेत ना ते तुटतात, म्हणजे ते त्यांचा शेप सोडतात. मासा हा पटकन शिजतो, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. तर अवघे 5 मिनटं भरपूर होतात त्यांना. तर 5 मिनटामध्ये हे मच्छी शिजून झालेले आहेत. आता मी यामध्ये टाकते थोडीशी वरतून चिरलेली कोथिंबीर. तर बास कालवण रेडी आहे आणि आता आपण घेऊया जेवायला. तर अतिशय सुंदर ही मासा दिसतो आणि चवीलासुद्धा खूप भारी लागतो. आता पावसाळ्यात वाकटीचं प्रमाण जास्त पाहायला मिळेल, त्यामुळे वाकटीचं मज्जाच मज्जा लुटता येणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही ribbon fish किंवा वाकटी एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी आहे बनवायला आणि साफ करायलासुद्धा. एक काठी मासा आहे, त्यामुळे लहान मुलंसुद्धा सहज खाऊ शकतील. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye. Recipe एकदा नक्की ट्राय करून पहा. मी आज बनवलेली आहे माझ्या मिस्टरांच्या टिफिनसाठी. पटकन साफ होणारा मासा आणि पटकन होणारं हे कालवण खूप टेस्टी होतं. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. Bye bye.